गाडी आली पहिल्यांदा मुंबईमध्ये आला, कसं वाटतं तुला आता लाराची गाडी आल्याबद्दल?
आता काय बोलण्यासारखं नाही आहे, गावावरती शरद आलेली आहे आणि ज्यांनी शरद केली त्यांचा पण म्हणजे मनापासून आभार मानतो.
हा,
त्याबरोबर गाडी केली आमच्यावर, त्यांचा पण अभिनंदन. आणि प्रेक्षकांनी सहकार्य केलं मला, त्यांचा पण अभिनंदन.
आणि आता पब्लिक वरती त्यांना काय सांगशील आता?
काय ना, आपली प्रेमा शरद होती, कोणी बोलू नका, कोणी काय करू नका, ती आमची प्रेमा
आणि दादा, राजाची तब्येत कशी आहे आता?
बरी आहे, बरी आता येईल एक दीड महिन्यात लवकर लवकर असेल,
मग राजा कधी मैदानात दिसेल आपल्याला? काय नक्की त्रास काय झालाय राजाला?
पायाला त्रास आहे, लवकर लवकर भेटू.
आणि आपल्या पायऱ्याचं कसं काय होतं?
धन्यवाद दादा, धन्यवाद.
मामा नमस्कार. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, सर्वप्रथम अ, तुमचा परिचय द्या आम्हाला, तुमचं नाव वगैरे सांगा.
माझा किसन बारको म्हात्रे.
मामा, आपल्या सुंदरची खरेदी वगैरे कुठून झाली होती?
खरेदी इथून झाली आपल्या माळशेज.
मामा, आता ब बरेचसे मै- मैदानात म- सुंदर गुलाल करतोय आणि आजच्या गुलालाबद्दल काय सांगाल?
आजच्या गुलाबाला सोनून सोनू पोपटराव कराव यांच्या मु- मुलीच्या वाढदिवसाने पेहरा झाला रा याच्या लाडा आणि धन्यवाद.
आणि काय म्हणाल, आज गुलाल झाला दादा, अ, तुमच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त गाडी आली आणि तसं बघायला गेलं तर होम ग्राउंड, घरचं मैदान, पूर्ण प्रते- प्रेक्षकांची अ, सर्वांची नजर होती की आज आपला रा राजा दुखापतीत असल्यामुळे की सोनू पोपटराव यांच्या नावाने कोणती गाडी पळणार, तर काय सांगाल?
कसं आहे, गेली दीड दोन महिने मी या बैलगाडी क्षेत्रात सध्या शांतपणा करताना बैल नव्हता आपल्याकडे. बऱ्याच जणांचे पैरे मागितले, ग्रुपमध्ये पण बऱ्याच ठिकाणी पैरे मागितले, पण कोण बैल देत नव्हता आपल्याला. आता दिला आपल्याला अरुण ड्रायव्हर चिंचोली आणि आमचे बिंदास दादा मोठे भाऊ आमचे आणि मामा यांनी आपल्याला बैल दिला. आणि महाराष्ट्र दोस्ती ग्रुप यांचे मी आभार मानतो का मला बैल दिल्याबद्दल. पहिले मी महाराष्ट्र दोस्ती ग्रुपचे आभार मानतो का मला बैल दिला, महाराष्ट्र दोस्ती ग्रुपने बैल दिलाय.
दादा
बरोबर.
दादा आपल्या पायऱ्याचं नियोजन
आणि लारा उतरवला मी, तर मामांचा मला इच्छा होती, मामा होता लारा उतरू आपण पायऱ्या करू. आणि सगळ्यात महत्वाचं राजा आणि काळू हे यांच्या चिंचोलीवाल्यांचं खूप इच्छा आहे का ती गाडी पळावी. आणि तो पहिले आल्या आल्या पहिला लाराबरोबर नाही पण काळूबरोबर पहिला बैल पळणार आपला,
ज्यावेळेस आपला दुखापतीतून ब- बाहेर येईल बैल.
हा पहिला याच्याबरोबर पळणार. बरे हो काही हो, पळो न पळो का नाही दिला बैल तर मी घरनं सोडून आणील. आणि महाराष्ट्र दोस्ती ग्रुपचे परत एकदा मी आभार मानतो का त्यांनी मला बैल दिल्याबद्दल खूप आभार त्यांचे. मामा आपले शिलचे अंजेरवाले, परत नंतर डी एस पी ग्रुपवाले, परत आपले मा भोपरवाले, उसाडगरवाले, कोरीवाले यांचे आभार मानतो सगळ्यात पहिले मी. बारावेवाले यांचे आभार मानतो. जास्ती करून मी आमच्या शिलचे नांदिवलीवाले, जास्ती करून मी शिलचे आणि भोपरवाल्यांचे खूप आभार मानतो तर मला बैल दिला तो महाराष्ट्र दोस्ती ग्रुपने.
आणि आता आपल्या पायऱ्याचं नियोजन कोणी केलं?
पहिल्याचं नियोजन जसं मला गेलो तर अरुण ड्रायव्हर चिंचोली आणि बिंदास दादा यांनी नियोजन केलं, दोघे भावांनी नियोजन केलं पायऱ्याचं.
अहो दादा, तुमचा दोस्ती ग्रुपचा खरंच आदर्श घेण्यासारखा आहे की आज महाराष्ट्रात जर जर गुलालात जर जोड्या असतील बिनजोड क्षेत्रात तर तुमचंच आहे आणि दोस्ती ग्रुपचं नाव असंच अं, महाराष्ट्रभर होत राहो हीच आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
शंभर शंभर टक्के महाराष्ट्र दोस्ती ग्रुप खूप सपोर्ट करतो, मला खूप आनंद आहे महाराष्ट्र दोस्ती ग्रुपचा.
आणि असंच दादा तुमचं नाव होत राहो हीच आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.